ओ बैलगाडी मालक सुटला ए... या कॅमेरा बायला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलाचा कस पाण्या लागला लढा चालू आहे अटीतटीची लढत आहे शेवटच्या क्षणाला बाजी मारली तीन फिरण निर्वाद वर्चस्व पटकवलं मध्यंतरी गॅप घेतला होता माणसं बरीच जण संपला म्हणायला लागले परंतु कुठलाही बैल संपत नसतोय थांबला थोडीशी विश्रांती घेतली आणि परत मालकासाठी पळायला लागला आणि लक्षात घ्या संध्याकाळी साडेसात वाजता सेवागिरी मंगल कार्यालय पुशेगाव या ठिकाणी विजूबा कवळेनेर यांचं अविष्ट चिंतन सोहळा आयोजित केलेला आहे तरी सर्वांना विनंती आपण ठीक साडेसात वाजता सेवागिरी मंगल कार्यालय पुशेगाव या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे